नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतल्स फूड कॉर्नरमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एकदम चमचमीत झटपट होणारी गावरान पद्धतीने चिकन रस्स्याची रेसिपी. आता तुम्ही म्हणाल आज एकादशीच्या दिवशी हा व्हिडिओ बनवलाय, आज चिकन केलंय, तर असं नाहीये. हा व्हिडिओ फार जुना आहे, फक्त मी टाकायला लेट झालेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 चमचे बाजरी घेतलेली आहे, 2 चमचे डाळवं घेतलेला आहे, म्हणजे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे, 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, 9 ते 10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला बाजरी आणि जे डाळ घेतलेली आहे ती सुकी भाजून घ्यायची आहे, तेल न घालता भाजून घ्यायची आहे. छान भाजायची आहे मीडियम आचेवर. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आपण छान भाजून घेणार आहोत. हे भाजून झालेलं आहे. आता थोडंसं तेल घालून आपण सुकं खोबरं आणि आलं भाजून घेणार आहोत. कोणी कोणी लसूणही भाजतं, परंतु लसूण भाजल्यामुळे काय होतं, लसणाचा फ्लेवर कमी होतो, त्याच्यामुळे लसूण भाजायचा नाहीये आपल्याला. खोबरं आणि आलं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मसाले आपले छान भाजले गेले तर कालवणाला, रश्श्याला, चिकनच्या चवही छान लागते. तर अशा प्रकारे आपलं हे पाहू शकता खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आता साईडला काढणार आहे मी आणि आपण जे मीडियम आकाराचे कांदे चिरलेले होते ते थोडंसं तेल टाकून तेही छान भाजून घेणार आहे. कांदेही आपल्याला सेम तसेच छान हलके हलकेसे नाही म्हणणार, पण लाल चांगले होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तेही मी आता मस्त असे भाजून घेणार आहे. व्हिडिओ माझे आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी शीतल्स फूड कॉर्नरला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपला कांदा अशा प्रकारे पाहू शकताय छान असा भाजून झालेला आहे. अगदी असाच भाजायचा आहे, म्हणजे आपल्या ज्या कालवणाला, रश्श्याला आहे तो रंगही सुरेख येतो. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. छान 2-3 वेळा 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण चिकन शिजायला घालणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. 2-2.5 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडासा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान परतला की मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धा कांदा बारीक चिरून घातलेला आहे तो घालायचा आहे. आणि लसूण आणि कांदा छान असे परतले की मग आपण त्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. आता मी लसूण छान परतून घेणार आहे.
लसूण छान परतलेला आहे. आता मी यामध्ये घालणार आहे कांदा. कांदा अगदी ऑप्शनल आहे, घालू शकता, नाही घातला तरीही चालेल, परंतु फोडणीला कांदा घातला की मस्त आपला रस्सा छान चवीला तयार होतो. लसूण आणि कांदा चांगला परतला की मी सुके मसाले घालणार आहे. सुके मसाल्यांमध्ये मी पुढे दाखवणार आहे की मी काय काय घातलेलं आहे ते. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तेलामध्ये जर कोथिंबीर घातली तर आपल्या रश्श्याला छान तरी येते, म्हणून कोथिंबीर घालायची. कोथिंबीरही छान परतलेली आहे. आता मी दाखवते तुम्हाला आपले सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2-2.5 चमचे घरचा मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे, धना पावडर आहे आणि अगदी थोडासा संडे मसाला घेतलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, संडे मसाला घातला तरी चालेल किंवा नाही घातला तरीही हरकत नाही. तर मसाले आपले तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. मसाला परतल्यानंतर यामध्ये मग मी जे टोमॅटो चिरून घेतलेला आहे लालवालं ते घालणार आहे. टोमॅटोही आपलं छान गळेपर्यंत आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि हो, इथे मी अर्धच टोमॅटो घेतलेला आहे. ते छान असं गळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटोही आपलं छान असं गळून झालं की मग आपण त्यामध्ये जे चिकन धुतलेलं होतं ते चिकन घालून छान परतून घेणार आहोत. आणि हो, लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला हे चिकन असेच शिजवायचे आहे, लगेच पाणी घालायचे नाहीये. चिकन परतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला मोठी ताटली ठेवून त्यामध्ये पाणी घालायचे आहे. ते गरम पाणी आपल्याला त्यामध्ये थोडे थोडे करून घालायचे आहे. चिकन चांगलं परतून घेणार आहे आणि मग झाकण ठेवून त्यावर पाणी ओतणार आहे. आपल्याला थंड पाण्याचा वापर चिकनसाठी करायचा नाहीये.
पाहू शकताय चिकन आपलं चांगलं असं मसाल्यामध्ये परतून झालेलं आहे. आता मी झाकण ठेवून मग याच्यावर पाणी ओतणार आहे. पाणी घातल्याने काय होतं, वरचं पाणीही गरम होतं आणि चिकन खाली लागत नाही, चिकनलाही छान असं पाणी सुटतं. त्याच्यामुळे यावर मी पाणी घालणार आहे आणि हेच गरम पाणी आपल्याला चिकनमध्ये घालायचे आहे.
पाहू शकता आपलं वरचं पाणी गरमही झालेलं आहे आणि चिकन मस्त शिजलेलं आहे. पाहताय, याला मस्त खालून पाणीही सुटलेलं आहे.
परत एकदा मी असं चिकन मस्त हलवून घेणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे असे शिजवायचे आहे झाकण ठेवून. शिजल्यानंतर मग आपण त्यामध्ये जे वाटप केलेला मसाला आहे तो वाटून घालणार आहोत. पण त्याआधी चिकन आपलं एका साईडला शिजतंय, मसाला आपण वाटून घेणार आहोत. मी कोथिंबीरही यामध्ये ॲड केलेली आहे. सगळं आधी मी बाजरी आणि आपली डाळ वाटून घेणार आहे, त्यानंतर खोबरं वाटून घेणार आहे आणि मग आपलं कांदा आणि लसूण वाटून घेणार आहे. हे सर्व मी आता वाटून घेणार आहे आणि मग आपल्याला हा मसाला जो आहे तो वेगळा थोडासा तेलामध्ये हलकासा परतून घ्यायचा आहे. असं परतून घेतलं की आपल्या रश्श्याला एक छान सुंदर असा कलर येतो. पाहू शकता आपला मसाला मस्त असं परतलेला आहे, अगदी कमी तेलात परतलेला आहे. मसाल्याला रंग पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि हा मसाला मी यामध्ये आता ॲड करणार आहे. पाहू शकता आपलं चिकनही ऑलमोस्ट शिजलेलं आहे. फक्त आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे आणि पुन्हा 15 ते 20 मिनिटं या मसाल्यामध्ये आपल्याला आपलं चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि हो, हे चिकन तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. चवीला फार सुंदर लागतं. आता मी पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि पुन्हा 15 ते 20 मिनिटं शिजू देणार आहे. आणि जे ताटावरचं गरम पाणी होतं ते मी यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ लागतं त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. परंतु हा जो चिकन गावरान रस्सा आहे तो शक्यतो पातळच छान लागतो भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी. आता मी पुन्हा 15 ते 20 मिनिटं हे झाकण ठेवून मस्त असं शिजू देणार आहे. दाखवतेच तुम्हाला पुढे की आपल्या चिकनला किती सुंदर असा कलर आलेला आहे. पाहू शकता चिकनचा रंग किती मस्त असा गावरान कलर आलेला आहे. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपलं गावरान चिकन रस्सा. माझी चिकनची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करायला मात्र विसरू नका.